ठाकरे बंधू एकत्र येणार का? राज ठाकरे यांची ही खेळी म्हणजे भाजपच्या राजकारणाचा डाव असल्याचा संशय ठाकरे गटाकडून व्यक्त केला जात आहे. उद्धव ठाकरे यांच्या टाळीच्या प्रस्तावाची तेव्हा खिल्ली उडवणाऱ्या राज ठाकरे यांनी आमच्यातील वादापेक्षा महाराष्ट्र मोठा असल्याचं सांगत युतीच्या संकेताला शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी लगेचच सकारात्मक दिला असला तरीही ठाकरे बंधूंमधील राजकीय ईर्ष्या तसेच एकूण राजकारण लक्षात घेता हे दोघे एकत्र येण्यावरून संशय व्यक्त केला जात आहे. दरम्यान राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंना एकत्र येण्यासाठी जी ऑफर दिली म्हणजेच दोघांनीही सहमती दर्शवली, त्यावरती आता सध्या जोरदार चर्चा होताना पाहायला भेटते. राज आणि उद्धव हे ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली असतानाच महाराष्ट्रातील हिताचा विषय असून त्यांचे महाराष्ट्रात स्वागत करीत आहे असे सांगत पुढे दोन्ही नेत्यात चर्चा होण्याचे संकेत उद्धव सेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी दिलेले आहे. हे दोघे एकत्र येत असतील तर आमची काहीच हरकत नाही असे भाजपची नेते मंडळी म्हणत आहे. तर हे घडणे शक्य नाही आणि घडल्यास आम्हाला काही फरक पडणार नाही असे शिंदे गटातून सांगितलं जात आहे. बाळासाहेबांनी स्थापन केलेल्या शिवसेनेत आमचा प्रवास झालेला आहे, तो आम्ही विसरू शकत नाही. राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंचे भाऊ आहेत हे नाकारणार आहात का? ही रक्ताची नाते आहेत. आता कुठे राज ठाकरेंनी त्यांचे मन मोकळे केले आहे, त्यावर उद्धवजींनी प्रतिसाद दिला आहे. वाट बघा, थांबा असे संजय राऊत यांनी म्हटलं आहे. दरम्यान यावरती विश्वास कसा ठेवायचा याविषयी संभ्रम निर्माण होतो. उद्धव ठाकरे यांनी याआधीच राज ठाकरेंना दोन हजार चौदा आणि दोन हजार सतरा साली धोका दिला. आमची जीभ आधीच पोळली आहे, त्यामुळे त्यांच्यावरती विश्वास कसा ठेवायचा? आता जे महाराष्ट्राचे शत्रू असे तुम्हाला वाटायचे त्यावेळी ते शत्रू नव्हते का? सत्तेचा वाटा मिळत होता त्यावेळी भाजप त्यांच्यासाठी चांगला होता, पण दोन हजार एकोणीस नंतर फिसकटले आणि भाजप त्यांना महाराष्ट्राचा शत्रू वाटायला लागला. आता ते शरद पवार आणि काँग्रेसला धोका द्यायला तयार आहेत का, अशी प्रतिक्रिया संदीप देशपांडे म्हणजेच मनसेचे मुंबई शहराध्यक्ष यांनी दिलेली आहे. भाजप आणि त्यांच्या बगलबच्च्यांना महाराष्ट्रातून ठाकरे हे नाव नष्ट करायचं आहे. अशा वेळी जर कोणी प्रमुख ठाकरेंनी साथ दिली आणि प्रतिसाद दिला असेल तर त्याचे महाराष्ट्रात स्वागत करत आहेत. मुंबईच्या लढ्यासाठी संयुक्त महाराष्ट्र समितीत अनेक विचारसरणीच्या लोकांनी आपले वाद आणि मतभेद बाजूला ठेवून एकत्र येण्याचा निर्णय घेतला होता. आम्ही त्याच पटातील कार्यकर्ते आहोत असंही संजय राऊत म्हणाले आहेत. भाजपला अडचण आणायची नाही. राज ठाकरेंनी गत लोकसभेच्या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धाडसी निर्णयाला साथ दिली, मात्र विधानसभा निवडणुकीत महायुतीसोबत जाणार नाही असंही त्यांनी सांगितलं होते. खरे तर राज ठाकरे यांनी काय करावे त्यांचा प्रश्न आहे, परंतु मराठी भाषेकरिता आम्ही सर्व एकत्र आहोत. राजकीय प्लॅटफॉर्म वेगवेगळे आहेत, परंतु मराठी भाषेसाठी आम्ही सर्व जीवाचं रान करणारे लोक आहोत, त्यामुळे दोघे बंधू एकत्र येण्याच्या नुसत्या चर्चा ऐकायला मिळतात, असं संजय शिरसाट शिवसेनेचे प्रवक्ते तथा माजी न्यायमंत्री यांनी सांगितलं आहे. मराठी माणूस म्हणून सगळ्या शक्ती एकत्र येणं गरजेचं आहे. न्यूज चॅनलमध्ये बोलून प्रस्ताव देता येत नसतो, यासाठी अनेक मार्ग आहेत. आताची मुलाखत समोर आली म्हणून चर्चा होण्याची गरज नाही. याबाबत मध्यस्थी करण्याबाबत लोक आहेत. अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांनी विधान परिषद राजकारण कुणी कुणाचा शत्रू नसतो. राज आणि उद्धव हे दोघे भाऊ आहेत आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास आम्हाला काही फरक पडणार नाही, असं भरत गोगावले यांनी सुद्धा म्हटलं आहे. तर हिंदीच्या सक्तीला ठाकरेंचा विरोध आहे. यावरून महाराष्ट्रात सर्व भाषिक गुण्यागोविंदाने राहत आहेत. त्यांच्याकडे काड्या घालण्याचे धंदे करू नका. आम्ही अस्सल धर्म पाळणारे मराठी बोलणारे हिंदू आहोत, पण हिंदीची सक्ती कोण करीत असेल तर आम्ही उखडून फेकू, असा इशारा देखील उद्धव ठाकरे यांनी शनिवारी दिला होता. भारतीय कामगार सेनेच्या सत्तावन्नाव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात मुंबईत बोलताना ठाकरे म्हणाले, मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात मराठी भाषेची सक्ती करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. जो महाराष्ट्रात राहील त्याला मराठी आलीच पाहिजे ही सक्ती होती. महाराष्ट्रातील सर्व दुकानाच्या पाट्या मराठीत लिहिण्याचा कायदा केला, पण आताच्या सरकारने त्याची किती अंमलबजावणी केली? हिंदी व आमचे वैर नाही, सर्वजण हिंदी मराठी बोलतात, असं असताना देखील हिंदी सक्तीची कशाला केली जाते, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर या दोघांच्या युतीवरती किंवा दोघं एकत्र येतील का यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.